क्रांती सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नितीन सुरेश जाधव राहणार खर्दे तालुका शिरपूर जिल्हा धुळे हे त्यांच्या दहा महिन्याच्या मुलीला कॅन्सर हा आजार असल्यानं धुळे येथून नाशिक येथील नामको हॉस्पिटल आरटीओ ऑफिस जवळ नाशिक इथं उपचारासाठी आले होते पुढील उपचारासाठी स्किन केअर सेंटर राजीव गांधी भवन इथं आले परंतु घाईगडबडीत त्यांची बॅग रिक्षामध्ये विसरून स्किन केअर सेंटरमध्ये गेले तिथं गेल्यावर त्यांच्या लक्षात आलं की माझी बॅग ही रिक्षात राहिली आहे ते तात्काळ माघारी होताच रिक्षा तिथून निघून गेली होती रिक्षाच्या पुढील काचेवर जय मल्हार असं नाव लिहिलेलं आहे एवढंच त्यांच्या आठवणीत होतं सदर बॅगमध्ये मुलीच्या उपचारासाठी आणलेली फाईल व नातेवाईक मित्रांकडून थोडे थोडे जमवलेले बत्तीस सा हजार सातशे रुपये इतकं होते नितीन सुरेश जाधव यांनी हतबल होत तात्काळ पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना झालेली घटना कळवली सदर घटनेवरून पोलीस आयुक्तांनी नाशिक शहरातील सर्व पोलीस ठाणे गुन्हे शाखेला रिक्षा शोधून त्यातील बॅग शोधण्यासाठी आदेशित केले त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी ज्ञानेश्वर मैते यांनी तात्काळ त्यांच्या पथकाला सूचित करत जय मल्हार नाव असलेल्या रिक्षाचा शोध घेण्याचा आदेशित केले पथकाला मिळालेल्या माहितीनुसार जय मल्हार नाव असलेली ही रिक्षा मसरूळ ते आर ऑफिस या मार्गावर चालते पथकानं या रिक्षाचा शोध घेतला असता एम एच्या पंधरा एफ यू सतरा एकोणतीस या रिक्षाच्या काचेवर जय मल्हार असं लिहिलेलं दिसल्यानं सदरची रिक्षा म्हसरूळ गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर मिळून आली सदर रिक्षा तपासली असतात त्यात तक्रारदार यांची बॅग मिळून आली त्यात उपचाराची फाईल व रोख रक्कम मिळून आल्यानं तात्काळ तक्रारदाराशी संपर्क साधून विरोधी पथकाच्या कार्यालयात बोलावून रोख रकमेसह त्यांची बॅग नितीन सुरेश जाधव यांना सुपूर्त करण्यात आली तातकाळ पोलिसांनी केलेल्या सहकार्याबाबत नितीन सुरेश जाधव यांनी पोलीस आयुक्तांसह गुंडाविरोधी पथकाचे आभार मानले सदरचे कामगिरी वरिष्ठांच्या आदेशांनवे गुंडाविरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर माईते पोलीस उपनिरीक्षक मंगल गुंजाळ विजय सूर्यवंशी प्रदीप ठाकरे राजेश राठोड गणेश भागवत अक्षय गांगुर्डे यांनी उत्कृष्ट पार पाडली आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल नाशिक श्री नितिन सुरेश जाधव और शिरपूर धुळे ही त्यांच्या मुलीला त्यांची दहा वर्ष दहा महिन्याच्या मुलीला कॅन्सर झाल्याने नाशिक येथे उपचाराकामी आज रोजी आली होती दुपारच्या दरम्यान त्यांचं नामको हॉस्पिटल येथे उपचार करून काही टेस्ट करत करण्यासाठी जाण्या असताना रिक्षामध्ये त्यांची बॅग गा गाळ झाली त्यामध्ये दे जवळजवळ बत्तीस हजार रुपये होते आणि दवाखान्याचे कागदपत्र आणि त्यांचे कागदपत्र होते असे कागदपत्र गाळ झाल्याने त्यांची इथे कोणाची ओळख नसल्याने त्यांनी सदरची माहिती मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांना दिली मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर सर सर यांनी तात्काळ सदरच्या इस्माला मदत करून त्यांचे जा, गाळ झालेली बॅग व पैसे त्यांना परत करण्याबाबत सरांना आदेशित केले त्यानुसार आम्ही तक्रारदार श्री नितीन जाधव यांना संपर्क करून रिक्षाबाबत विचारले असता त्यांनी माहिती दिली की रिक्षाच्या काचेवर जय मल्हार असे नाव लिहिलेले होते त्या रिक्षाच्या काचेवर नाव लिहिलेले जे म्हणणार फक्त एवढाच सोगावा असताना गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार विजय सुरवंशी आणि राजेश राठोड यांनी माहिती काढली की सदाची रिक्षा ही मसरूळ आर टी ओ ऑफिस या परिसरात चालते म्हणून त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अमलदार मलंग गुंजा विजय सूरवंशी राजेश राठोड आणि प्रदीप ठाकरे यांना तात्काळ त्या परिसरात रवाना केले त्यांनी अवघ्या दोन तासामध्ये ना नाशिक शहर परिसर व तो परिसरमधून एम एच पंधरा एफ यू सतरा एकोणतीस या क्रमांकाची रिक्षा शोधली त्या रिक्षाच्या चालकाकडे चौकशी चा। करून रिक्षामध्ये बॅग असले बॅग शोधली त्या बॅगामध्ये तक्रार यांचे बत्तीस हजार सातशे रुपये व हॉस्पिटलचे कागदपत्र होते ते त्यांना ते गुंडावरील पथकामध्ये परत बोलावून त्यांना त्यांचे ते पैसे कागदपत्र व हो बॅग परत दिलेली आहे सदरची कामगिरी मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली केली असून सदरच्या कामामध्ये आम्हाला मान्य डी सी पी क्राईम सर प्रशांत बच्चाव व मान्य ई सी पी क्राईम संदीप सर यांनी रिक्षाचा तात्काळ शोध घेण्याबाबत व सदरचा मुद्देमाल हा तक्रारदार यांना परत करण्याबाबत आदेशित केले होते त्यानुसार गुंडावली पथकाचे पोलीस आमलदारांनी ही बॅग शोधून तक्रारदार यांना परत केले नमस्कार मी नितीन सुरेश जाधव माझे मला दहा मुलगाची मुलगी आहे दहा महिन्याची मी तिला इथं नाशिक येथे नामका हॉस्पिटलला उच्चारासाठी आणलं होतं तर उच्चासाठी डॉक्टरांनी चेक केला असतात त्या ठिकाणी त्यांनी रिपोर्ट बनवण्यासाठी स्क्रीन स्केनला इथं नाशिक इथे पाठवलं म्हणजे काही हॉस्पिटल तर त्यांचे स्क्रीन केअर कमीत कमी आठ ते दहा हो किलोमीटर अंतरावर आहे तर त्या ठिकाणी माझ्या त्या बॅगमध्ये काही पैसे होते त्यानंतर माझ्या फायली होत्या फायलीनंतर माझ्या बरेचसे ओरिजिनल डॉक्युमेंट होते ते रिक्षामध्ये अचानक हलवल्याने तर मला पैसे पुढच्या इलाज न क केल्या न असल्यामुळे तर मग भयभीत झालो की नेमका तर यायचं कुठं तर माझ्या एक लक्षात आलं की नाशिक पोलीस आयुक्त संदीप कडेकर साहेब यांना मी मेसेज केला की साहेब सध्या माझी अशी अशा अशा ठिकाणी परिस्थिती झालेली आहे माझ्याकडे पैसे पण नाही आहेत आणि नेमकं रिक्षावाल्यांचा पण नंबर मला सापडला नाही तर मी साहेबांना विनंती केली तर साहेबांनी शे नाशिक शहरामध्ये जेवढं पोलीस स्टेशन आहेत त्यांना मेसेज केला तसेच स्थानिक इथं जवळच मोहिते साहेब त्यानंतर त्यांचे क कर्मचारी यांनी अवघ्या दो दोन तासात मला त्यांनी माझी बॅग मिळवून दिली काही जे जशी ती रक्कम होती जशी रक्कम परत केली त्यानंतर गुंडाविरोध पद्धकाचे मोते साहेब ते त्यांचे कर्मचारी आणि सर्व जवळचे पोटेशन सर्व कर्मचारी त्यांनी मी त्यांचे धन्यवाद मानतो की त्यांनी अवघ्या मला दोन घंट दोन तासात ती मला बॅग मिळवून दिली आणि पुढची जी प्रोसेस आहे त्याला त्यांनी मला मी त्यांच्या आभार मानतो अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला प्रेस करा